माझं कहाणी सांगण्याबद्दल मी सर्वांचं खूप आभारी मानतो. की गेल्या फार दिवसापासून मी एक बेरोजगार मुलगा आहे. या बेरोजगारीमध्ये असं झालेलं आहे, नेमकं झालं काय प्रॉब्लेम, ज्यावेळेस बेरोजगार मुलं या माणसं यामध्ये भरपूर पूर्वीच्या समजा 2014चे 2014पासून तर 2022 लोक फुल कामं होते या माणसांना. पण आता जे 2024पासून जे 23, 24, 25पर्यंत पासून जे लोक आहेत की बेरोजगार माणसं अति बेरोजगार झालेले आहे. आणि आता पूर्वीसारखं नेमकं झालेलं काय की पहिले कामं भरपूर होते. आताच्या रिलेशनशिपमध्ये असं कसं झालेलं आहे की कामं कमी झाले. ह्याच्यात शिकलेले मुलं, न शिकलेले मुलं, बेरोजगार, रोजगारी हे सगळे माणसं खाली मार्केट डाऊन झालेले आहे त्या लोकांचं. आता पूर्वीसारखे कामं नाही राहिले. तर त्यासाठी मला एक सांगायचं आहे की हे जे आता आम्ही ग्रामीण भागात असतो. त्या ग्रामीण भागामधून आमचं एक छोटंसं खेडेगाव आहे. खेडेगावातून आम्ही शहरी भागात कामासाठी यावं लागतं शहरी भागात. शहरी भाग बी गावचा हिस्सा झाला, गाव बी शहरीचा हिस्सा झाला. आता याच्यात दोघाचं मॅच म्हणलं तर की शहरामध्ये बी आता जास्त करून कामं नाही राहिले, ग्रामीण भागामध्ये पण कामं नाही राहिले. त्यासाठी मला एक सांगायचं आहे की जे कोणी बेरोजगार माणसं आहे, ज्याच्याकडं भरपूर उत्पन्न आहे, शेती आहे, ज्याच्याकडं शेती आहे त्यांचं मी आभारी आहे. आणि ज्याच्याकडं एकदम हातावरले माणसं आहे, प्लीज आपलं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जे बेरोजगार मुलं या मुली या दोघांपैकी कोणी असेल, आपल्या अंगात जर कला असेल तर तुम्ही सोशल मीडियावर कला दाखवू शकता, लोकांपर्यंत पोहोचू शकता, लोकांना सांगू पण शकता की मी एक कलाकार आहे, माझ्या अंगात कला आहे, मी करू शकतो. असं एकमेकांवर जळून फायदा नसतो की आज आपल्या अंगामध्ये कला आहे म्हणून आपण करू शकत नाही म्हणून हे समजू नका. हा सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये बेरोजगार बी आला, शेतकरी बी आला. याच्यामध्ये हर एक मनुष्य सहभागी आहे. याच्यामध्ये सर्वांना सोशल मीडिया जास्त करून टिकटॉकचा जास्त नाद होता लोकांना, पण टिकटॉक बॅन झाल्यामुळं लोक प्लॅटफॉर्मवर जे टिकटॉक बॅन झाला, टिकटॉक बॅन झाल्या पासून काय झाले की लोक सोशल मीडियाचा वापर कमी झाला. त्यासाठी काही लोक यूट्यूबवर गेले, काही लोक इंस्टावर गेले, काही लोक ट्विटरवर गेले. पुन्हा सगळं दाखवत दाखवत जे गेले ते गेले, जे राहिले ते राहिले. पण माझ्यासारखं जे गरीब माणूस आहे, त्यावरला बेरोजगार माणूस, अशा माणसाला जर सहारा नसेल, कोणाचं जर व्हॅल्यू नसेल आणि कायदेशीर या माणसाला कोणी ओळखत नसेल, हा माणूस मी एक यूट्यूबरच आहे. मला हे नाही सांगायचं आहे की मी पण यूट्यूबरच आहे, पण गेल्या 4 वर्षापासून मी यूट्यूबवर लगातार मेहनत करतो. मेहनत केल्याच्यानंतर आजपर्यंत मी यूट्यूबवरती अजून पण सक्सेस नाही, इंस्टावर नाही की फेसबुकवर नाही. काही लोक बोलतात की फेसबुकनं पैसा येतो, यूट्यूबनं पैसा येतो, इंस्टानं पैसा येतो. या सर्वांचा पैसा येतो, पण त्याला गुरुविना चेला नसतो. काही काही लोकांना जे गुरु पण आहे, चेला पण आहे, पण माझ्यासारख्या हातावरल्या माणसाला गुरु बी नाही, चेला बी नाही. मी एकटा माझ्या स्वतःचा मालक मीच आहे, मीच करतो. माझे सगळे व्हिडिओ मीच शूट करतो आणि मीच पब्लिश करतो. आणि जोपर्यंत <clears throat> माझ्या चॅनल जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत मी एक सांगतो, सर्व सबस्क्रायबर जेवढे असतील माझे तेवढ्या सबस्क्रायबरला माझं एकच सांगायचं आहे, मी जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत यूट्यूब बंद नाही करणार. हा माझा चॅलेंज आहे. आणि मी एक गरीब माणूस आहे, बगर आईचा मुलगा आहे मी आणि आज कष्ट करून खाणार आहे मी. आज ग्रामीण भागातून शहरा भागात आलेलो आहे. शहरा भागामध्ये बी असं झालेलं आहे की एक टाईमचं जेवण सगट भेटत नाही जेवायला, एवढं मुश्किल झालेलं आहे की आज जेवढी मेहनत आम्ही पहिले करीत होतो तेवढी आत्ताची मेहनत राहिलेली नाही आहे. पुढे चालून आता की बेरोजगार माणसं आहे, बेरोजगार माणसाने पुढं जाऊन काय करावा याचं कोण जबाबदार आहे, कोण घेणार आहे? आणि आजची परिस्थिती असं आहे की ज्याच्याकडं पैसा आहे त्याला माणसं बघतात, त्याला भाव देतात आणि जे अतिगरीब माणूस आहे त्याच्याकडं वळूनसुद्धा बघत नाही. आजची व्हॅलिडिटी आहे. आजच्या व्हॅलिडिटीमध्ये की एवढे बेमान लोक आहे, कोण कोणाला सपोर्ट करीत नाही, कोण कोणाला सहारा देत नाही. आपण आपलेच, आपलं भविष्य आपलाच आहे. यासाठी सांगतो, सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियावर जर तुम्ही काम करत असता तर बिनधास्तपणे कोणी गुरु धरू नका, कोणी चेला धरू नका. आपल्या अंगात कला आहे तर आपल्या कला निर्माण करा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि 100% मी गॅरंटी देतो की पुढं चालून तुमचं भविष्य बदलणार. यासाठी मला एकच सांगायचं आहे की ज्यावेळेस मी यूट्यूबवरती फर्स्ट टाईम होता, म्हणजे 2015-16चं गोष्ट असेल, त्यावेळेस मी यूट्यूबवरती माझ्याजवळ साधा मोबाईल होता. साधा मोबाईलमुळं ते बटनावाला मोबाईल होता. त्या बटनावरच्या मोबाईलवरून मी स्वतः काम करून एक 5 ते 10 हजाराचा मोबाईल घेतला. त्या मोबाईलच्या सहाय्याने आणि त्या मोबाईलच्या सहाय्याने मी जो यूट्यूब बघायचो, यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ यायचे. यूट्यूब बघू बघून मी थोडंफार थोडं नॉलेज आलं मला. त्याच्यामध्ये नॉलेज आल्याच्यानंतर की मला पण एक मनात विचार आला की पुढं जाऊन आपण हा करू शकतो आणि आपल्याकडून होतं आहे ते आपण करू शकतो. तेव्हा मग माझं जेव्हा मी यूट्यूब चॅनल खोलला तेवढं माझं नाव सक्सेस नव्हतं झालं. सक्सेस झाला नव्हता, पण गुगलवर सर्च मारला की माझं चॅनलचं नाव मॅच होतो का नाही मॅच होत. गुगलवर सर्च मारून मारून ज्यावेळेस गुगलमध्ये सर्च मारल्याच्या नंतर मग हा नाव भेटला, Kohinoor Marathi हा नाव भेटलं. मग त्याच्यामध्ये आले 5 चॅनल. Kohinoor Marathi आहे, Kohinoor मीडिया आहे, Kohinoor यूट्यूब आहे. त्यामध्ये 5 चॅनल. 5वा चॅनल माझं चॅनल शामिल झाला. त्यानंतर मी जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केल्याच्यानंतर मग मी रिलेशनशिपमध्ये आलो की माझं चॅनलचं नाव आता गुगलमध्ये सर्च इंजनवर फर्स्ट नंबरमध्ये आलं. त्यावेळेस मग मागं वळून बघितलं नाही की तिथून पुढे मी जे लाँग व्हिडिओ टाकत टाकत गेलो, लाँग व्हिडिओला प्रतिसाद नाही भेटला तेवढा. प्रतिसाद भेटला मला शॉर्ट व्हिडिओमध्ये.
त्याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ भरपूर टाकले, 1000च्या वर शॉर्ट व्हिडिओ झालेले आणि लाँग व्हिडिओ जास्त नाही, 20-25 लाँग व्हिडिओ असतील, त्याच्यात लाईव्ह व्हिडिओ 7-8 लाईव्ह व्हिडिओ असतील. बाकी जे काही आहे असेच आपले साधारण आहे. त्या टायमाला माझं सबस्क्रायबर वाढत वाढत गेले, आतापर्यंत बी वाढत गेले. मग काही दिवसापूर्वी असं झालं की रीच डाऊन झाला, की यूट्यूबचं अल्गोरिथम जे आहे ते रीच डाऊन झाला. त्यानंतर मी थोडं थोडक्यात खाली आलो तर माझं चॅनल कोणी बघायला नाही. तेव्हा मग मला कळालं की चॅनलच्या मागं काहीतरी आहे. तेवढं नॉलेज नव्हता की एक <clears throat> दिवसभर काम करून यायचा आणि पुन्हा रात्रीला व्हिडिओ बनवायचा, व्हिडिओ यूट्यूबला पब्लिश करायचा, इंस्टाला पब्लिश करायचा. मग त्यावेळेस मनात विचार आला की जेव्हा आपण रिकामे आहात खाली बसताना की टाईमपास म्हणून एक मी यूट्यूबवरती व्हिडिओ चालू केला आणि आपलं एडिटिंग वगैरे हे सगळं काही जमत नव्हतं. <clears throat> जास्त करून क्राईम मास्टरचा वापर जास्त केला. क्राईम मास्टरच्या सहाय्याने भरपूर काही शिकलो आणि आजपर्यंत कोणत्या यूट्यूबरनं साथ दिला नाही की कोणा साथ दिला नाही. मी माझ्या स्वतःच्या जीवावर जगतो. भले आज मला वेळ लागेल पण सक्सेस होणार, एक ना एक दिवस सक्सेस होणार, हा माझा चॅलेंज आहे. ग्रामीण भागातून असताना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर की जास्त करून नेटवर्कचा इश्यू जास्त येतो ना, ऑनलाईन जास्त व्हिडिओ समोरच्या माणसाला जात नाही, याच्यामुळे थोडं अडचण येते. अडचण येत असताना आज 2 वर्षापासून जे कामगार लोक आहे भरपूर असे खायचे बी वांदे झालेले आणि ग्रामीण भागातून शहरा भागात यायचे आणि त्याच्यामध्ये कामं राहिलेले नाही आता पहिल्यासारखे. आता एक वेळ तर जेवायचं बी टायमिंग नाही आहे की जेवायला भेटन का नाही भेटन याचा पण टायमिंग नाही आहे. पूर्वीच्या काळी असं होता की कामं भरपूर होते, जेवायला भरपूर भेटायचं, पण आता तसा नाही आहे. आता मनगटात ताकद आहे, तर मनगट में है ताकत तो बल राजी नहीं है, ऐसे इसके सिवा जाना कहाँ, ऐसा मेरे को लगता ही नहीं। मगर क्या करे, कुछ ज़माने में ऐसा भी है कि साला कि सच्चाई के ज़माना भिखारी होना पड़ा, ऐसा मुसीबत का पल आके गिर गया. अब बोलो क्या आगे, इसके आगे भी मुझे सवाल ही पैदा नहीं होता है. ज्यावेळेस यूट्यूबवर असंच आपले साधे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बनवणं बनवणं, त्यावेळेस मी थोडं समजलं आपल्याला की समोरच्या माणसाला काय आवडतं, काय लागतं, त्याच्यात क्वालिटी काय. एक उदाहरण तर सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस यूट्यूबवरती व्हिडिओ बनवताना आपण जेव्हा, तर साधारण उदाहरण देतो आहे की ज्यावेळेस आपण मसाला भाजी बनवतो, भाजी बनवता वेळेस याच्यामध्ये मसाल्याचे वापर कोणकोणते होतात, ते बरोबर आहे की जेवढे आपण मसाला पदार्थ मिक्स करू तेवढा भाजीला चव येणार, अशी यूट्यूबच्या अल्बमची अवस्था आहे. त्याच्यामध्ये मसाला क्वालिटी जर चांगला असेल, टेस्टी असेल, तर तुमचं चॅनल एका रातमध्ये व्हायरल होणार, बरोबर? अशी रीत आहे. मग समजलं की ज्यावेळेस माझे व्हिडिओ डाऊन होत होत चालू आहे, मग मला समजलं याच्यामध्ये काहीतरी कारण आहे, काहीतरी कमी, कुठंतरी कमी पडतो आपण. की बऱ्याचशा लोकांचे कमेंट बी आल्या आणि कोणाचे मेसेज बी टाका आल्यात की तुमच्या व्हिडिओमध्ये यूट्यूबचा बी एकदा मेल आला. मेलमध्ये सांगितलं गेलं की तुम्ही जे कॉन्टेंट बनवता त्या कॉन्टेंटमध्ये क्वालिटी थोडी पण नाही आहे, असा मेसेज आला. मग मला समजलं याच्यामध्ये काहीतरी मिक्सिंग करावं लागतं आपल्याला, तेव्हा कुठं आपला चॅनल ग्रो होत जाईल. ग्रो होत होत समजलं की ज्यावेळेस मग एक गोष्ट लक्षात आली की ज्यावेळेस मी बाबासाहेब आंबेडकरवर मी व्हिडिओ बनवायला लागलो, त्यावेळेस मला समजलं लोकांना बाबांचे व्हिडिओ जास्त आवडतात. याच्या बाबासाहेबांवर भरपूर 1000च्या वरती शॉर्ट व्हिडिओ भरपूर बनवल्या. त्या व्हिडिओला आजपर्यंत रिस्पॉन्स एवढा आलेला आहे, मिलियनमध्ये यूज गेलेले आहे. आणि करता करता असं सक्सेस झालो.
पण एक गोष्ट सांगायची आहे मला सगळ्या यूट्यूबरला, जेवढे माझं यूट्यूबर माझे सदस्य असतील, सदस्याला एक सांगायचं आहे की जेवढे लोक माझं चॅनल बघत असतील तर प्लीज माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जवळ दिलेल्या बेल आयकॉनला नक्की वाजवा. जो बी व्हिडिओ मी बनवीन ते व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब भेटेल, अशी माझी सर्वांना विनंती आहे. की काय बरेचसे लोक काय करतात, यूट्यूबचे माझे चॅनल जो बघतात, काही लोक बघून तर घेतात पण लाईक करायला मात्र विसरून जातात. काही लोक लाईक करतात, काही लोक करत नाही. त्याच्यामध्ये तुमचा प्रॉब्लेम एक सांगतो, तुम्ही ज्यावेळेस एका यूट्यूबरला जेव्हा लाईक करता त्या यूट्यूबरला मग समजतं की आपल्याला लाईक बी यायला लागले, सबस्क्रायबर बी यायला लागले, आपलं यूट्यूबचं अल्बम रेट बी वाढायला लागलं, की मग यूट्यूबरला जे यूट्यूब कंपनी आहे त्या कंपनीला बी समजतं की नाही हा माणूस सगळ्यांचा आवडता व्यक्ती आहे. की ते काय करतं, डबलच्या गतीनं ज्याच्याजवळ व्हिडिओ जात नाही त्या माणसाजवळ ते व्हिडिओ रिपब्लिश करते. पुन्हा पुन्हा रिपब्लिश झाल्याच्या नंतर की त्याला रिस्पॉन्स किती भेटतं, किती जणांचं बजेट येतं, हे सगळं बघून मग ते प्रत्येक मोबाईलमध्ये अपडेट होत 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 जात असते. तिथून पुढं मग यूट्यूबरची निवड होत असते. यूट्यूबरची निवड झाल्याच्या नंतर त्या सगळ्या माझ्या बंधू आणि बहिणींना सांगायचं तात्पर्य म्हणजे मला वेळ जास्त नाही आहे. मला 10 मिनटाचा, 10 ते 15 मिनटाचा वेळ होता. आता वेळ संपलेली आहे. वेळ आता फक्त 20 मिनटाचा घेऊ शकतो. 5 मिनटं वाढून भेटलेले आहे. त्यामुळं यूट्यूबचा नियम आहे तेवढं पालन करावं लागतं, नाही तर अन्यथा काय होतं की यूट्यूबच्या अल्बमचं असतंय तरी डाऊन होऊन जातं. त्यासाठी मला एवढं सांगायचं आहे की प्लीज माझे चॅनल बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जवळ दिलेलं बेल आयकॉन नक्की वाजवा, कारण की नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला अपडेट भेटत राहतील. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी Sunil pawar, जालनाकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.